डहाणू, पालघर, विक्रमगड तालुक्यातील ग्रामविकास प्रक्रियेला गती देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण घडामोड घडली आहे. पालघर जिल्ह्यातील सात ग्रुप ग्रामपंचायतींचे विभाजन अद्यापही प्रलंबित आहे. यामध्ये डहाणू तालुक्यातील वरोर, कैनाड, धरमपूर, वनई, विक्रमगडमधील खुडे आणि डोल्हारी खुर्द तसंच पालघर तालुक्यातील मायखोप या गावांचा यात समावेश आहे. यापैकी वरोर आणि धरमपूर या ग्रामपंचायतींनी नव्याने प्रस्ताव सादर केले असून ते शासनाच्या वरिष्ठ पातळीवर पुढील निर्णयासाठी पाठवण्यात आले. अनेक ग्रामपंचायतींचे प्रस्ताव मुदत कालबाह्य झाल्याने आता पुन्हा एकदा ग्रामसभेचा ठराव घेऊन प्रस्ताव सादर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये अंतर जास्त असल्याने ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांना काम करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. वाढती लोकसंख्या, अपुरा निधी आणि विकास कामांमध्ये अडथळे यामुळे ग्रामपंचायतीचे विभाजन ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळे संबंधित ग्रामपंचायतींनी ग्रामसभा घेऊन ठराव करून वेळेत प्रस्ताव सादर करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते आहे. THE POLICE NEWS BUREAU, Dahanu.